खुर्ची या चित्रपटाचे दिग्दर्शक अविनाश खोचरे पाटील यांनी हगवणेंवरती गंभीर आरोप केलेले आहेत. मात्र ज्या हगवणेंवरती त्यांनी आरोप केलेले आहेत त्या हगवणेंचा आणि राजेंद्र हगवणेच्या कुटुंबियांचा काहीही संबंध नसल्याचा आता त्यांनी समोर येऊन माध्यमांसमोर सांगितलेलं आहे. जे दिग्दर्शक आहेत खोचरे पाटील, त्यांनी तुमच्यावरती आता गंभीर आरोप केलेले आहेत. तुम्ही पैसे थकवल्याचा आरोप केलेला आहे. काय सांगाल तुम्ही, तुमचा आणि राजेंद्र हगवणेच्या कुटुंबियांचा संबंध आहे की नाही?
पहिली गोष्ट म्हणजे जे वैष्णवी ताईबद्दल झालेले ते चुकीचं झालेले, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
त्याला खुर्ची दिग्दर्शक.
नाही, ते बोलतो मी, तो दिग्दर्शक नाही. पहिली पहिली वैष्णवी ताईंबद्दल जे झाले ते चुकीचं झालेले, त्याचा आम्ही सुद्धा जाहीर निषेध करतो. आणि तो दिग्दर्शक नाहीच आहे जे तुम्ही बोलताय दिग्दर्शक. आणि राहिली गोष्ट म्हणजे ते राजेंद्र हगवणे आणि जे आमचे तो कनेक्शन जोडतोय ते पूर्ण खोटे आहेत. त्यांचं नाव राजेंद्र तुकाराम हगवणे, माझं नाव संतोष वसंत हगवणे. कुठल्याही नात्याने मी त्यांचा पुतण्या आणि कुठल्याही नात्याने ते माझे काका नाही आहेत. आम्ही पहिले लोणावळ्यामध्ये होतो. ही आमची पूर्ण फॅमिली, आम्ही लोणावळ्याचे हगवणे आहेत. आम्ही लोणावळ्याहून इकडे आलेले कोकणमध्ये. हे आमचे सगळे मयत दाखले आहेत. ही माझी पणजी आहे. हे सगळे माझी वंशावळ तुम्हाला मी दिलेली आहे. राजेंद्र हगवणेंची पण वंशावळ तुम्ही चेक करू शकता. त्यांचा आमचा कुठलाही कनेक्शन नाहीये. आणि राहिली गोष्ट म्हणजे की अविनाश खोचरे पाटील हे स्वतः दिग्दर्शक नाहीच आहे. ते ॲक्ट प्लॅनेटचे स्टुडंट आहेत. त्यांचा माझा त्यांच्याबरोबर कसलाही कुठलाही करार आतापर्यंत झालेला नाहीये. ॲक्ट प्लॅनेटचं आणि आमचं कनेक्शन होतं, ते त्यांचे स्टुडंट होते. त्यानंतर अविनाश खोचरे पाटीलनी आरोप केला की मी त्यांचे पैसे बुडवलेले आहेत. तर माझ्याकडे चित्रपट महामंडळाची ऑर्डर आहे, ज्याच्यामध्ये अविनाश खोचरे पाटील स्वतः तिथं माझ्या विरुद्ध तक्रार केली होती. हे बघा, तर त्या ऑर्डरमध्ये इथं क्लिअर लिहिलेलं आहे की संतोष हगवणेकडनं माझे कुठलेही पैसे, दिग्दर्शकाचे कुठलेही पैसे मला येणे बाकी नाही. इथं पूर्ण लिहिलेलं आहे सगळं.
तर बघतोय आपण की या सगळ्या ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की संतोष हगवणेंनी या ज्या दिग्दर्शकाने आरोप केलेले आहेत त्याचे कुठलेही पैसे बुडवलेले नाहीयेत. काय आणखीन याच्यामध्ये स्पष्टीकरण आहे?
त्याच्यामध्ये स्पष्टीकरण आहे की आमच्या दोघांना ते त्यांनी तक्रार केली, त्याचा लवाद लागला होता, एक महिना केस चालू होती, तर तो तारखेला पण येत नव्हता. 2 तारखा त्यांनी बुडवल्या. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की माझं बाबा फिल्मचं काम चालू आहे, तुम्ही लवकर करा, हा ब्लॅकमेलिंगसाठी सगळं करतोय. त्यानंतर त्याला त्यांनी नोटीस काढलं किंवा तू जर आला नाही तर मग आम्ही ह्यांचं म्हणणं ऐकून ऑर्डर करून टाकेल. त्यानंतर तो आला, पण कुठलाही पुरावा त्यांनी तिथं दिला नाहीये. त्यामुळे तिथं हे क्लिअर केलं की बाबा तो स्वतःच म्हणला की संतोष हगवणेकडनं मला कसलेही पैसे येणे बाकी नाहीये. तो स्वतः म्हटलेला, त्याची सही पण आहे मागच्या पानावर, बरोबर. त्यानंतर त्या ऑर्डरमध्ये अजून लिहिलंय की अविनाश खोचरे पाटील हे दिग्दर्शक असल्याचा कुठलाही करार त्यांनी या महामंडळामध्ये त्यांनी दिलेला नाही, त्यामुळे ही केस इथे बंद केलेली. तर तुम्ही कुठेही दुसऱ्या कोर्टात जावा. त्यानंतर महामंडळाने मला सेन्सरसाठी एनओसी पण देऊन टाकली. त्यानंतर हा एक वर्ष गप्प बसला, एक वर्ष गप्प बसला आणि नंतर रिलीजची डेट जसं मी अनाऊन्स केली एक वर्षांनी, त्यांनी कोर्टात दावा टाकला. तर कोर्टात दावा टाकल्यामुळे आता कसं होतं, रिलीजचं माझं जवळ आलं, माझं प्रमोशन पण व्यवस्थित नाही, त्याच्यामुळे आर्थिक नुकसान भरपूर झालं माझं. त्यानंतर कोर्टाने आम्ही जे पुरावे दिले जे काय असेल ते, की त्यांनी तिथे एक बोगस अग्रीमेंट केले, एक स्टॅम्प पेपरवर दिग्दर्शकाचं आणि प्रोड्युसरचं स्टॅम्प पेपर फक्त लेटर हेडवर अग्रीमेंट कुठंच होत नाही, त्याच्यावर सही पण ती बोगस आहे. दिग्दर्शकाचं आणि प्रोड्युसरचं अग्रीमेंट एक प्रॉपर नोटराईज एमओयू असतो, त्याच्यामध्ये त्याची कामं ठरलेली असतात, त्याचे पैसे ठरलेले असतात. तो जे म्हणतोय ना मला 12 लाख दे दे दे, ते लिहिलेलं असतं त्याच्यामध्ये. असं कुठलाही रस्ता आम्ही त्याच्यावर केलेला नाहीये. त्याविरुद्ध पौड पोलीस स्टेशनला मी त्याची तक्रार दिली होती की त्याला बोलून घ्या, ते डॉक्युमेंट त्याचं चेक करा, ती सही माझी नाहीये, पूर्ण त्याच्याकडनं सगळं चेक करा. तर आणि त्यानंतर कोर्टाने त्याचं ते रिजेक्ट केलं. चित्रपट रिलीज करायला आम्हाला परमिशन दिली, बाबा हे त्याचं खोटं आहे सगळं, त्यामुळे ते चित्रपट तुम्ही रिलीज करू शकता. त्याला स्टे भेटला नाही. पिक्चर रिलीज झाला एक वर्षांनी, आता एक 2 महिन्यापूर्वी त्यांनी सॅटेलाइट आणि स्टे आपलं डिजिटल राईट याच्यासाठी स्टे मागितला कोर्टामध्ये. तर कोर्टामध्ये स्टे मागितल्यानंतर तिथंही त्यांनी पुरावे परत काहीच देऊ शकला नाही, त्यामुळे तिथनंही त्याचं रिजेक्ट केलं. आता फिल्म रिलीज पण झाली आणि सॅटेलाइट पण गेल्या, मग त्या केसमध्ये दमच नाही राहिला काही. आता जी मेन ऑर्डर होणार ती काय होणार ते कोर्टाला पण माहिती आणि त्याला पण माहिती आहे. आता काय नाही उपयोगच नाही. मग त्यांनी काय केलं, तेवढ्या ते राजेंद्र हगवणेचं प्रकरण झालं. प्रकरण झाल्यामुळे त्याला काय वाटलं, कोणीतरी बडवलं असेल की बाबा आता बरोबर हे हगवणे हगवणे कनेक्शन लाव जे काय असेल ते. त्यांनी मी त्यांचा पुतणे असं डायरेक्ट सांगितलं. तर ते आयजी सुपेकर, त्यांना मी तर अजून बघितलं पण नाही, काळे आहेत बघू, ते माझे मामा केले. माझे मामा ऑलरेडी डेथ आहेत, मयत आहेत, ते इकडले आहेत, अमरावतीचे आहेत, माझे नागपूरचे आहेत, सॉरी, बरोबर. त्यानंतर त्यांनी जे म्हटलंय की बाबा यांचे संबंध आहे, गाडीचा संबंध आहे. आता कसं असतं माहिती का, ज्यावेळेस शूट चालू असतं ना, ते प्रोडक्शन बघतं सगळं.
तोच प्रश्न होता माझा खरं तर. याच्यामध्ये असं पण समोर आलेलं आहे की त्यांनीच आरोप केलेले आहेत की तुम्ही त्यांची गाडी वापरली, म्हणजे वैष्णवीला जी हुंड्यामध्ये फॉर्च्युनर दिलेली होती ती गाडी त्या चित्रपटामध्ये वापरली शूटिंगसाठी, आणि हे जे राजेंद्र हगवणे आहेत यांचे कुटुंबीय यांचे देखील पैसे या चित्रपटासाठी लागलेले होते असा आरोप त्यांनी केलाय. त्याच्यामध्ये किती तथ्य आहे, खरंच हे आहे का?
ही जी गाडी वापरली ना आपण, त्यांची काय कुठली गाडी आहे आपली, इंडिओर गाडी वापरलेली, ती 2021 ला वापरलेली, लॉकडाऊन मध्ये वापरलेली. आणि ती एकट्याची गाडी नाही वापरली, अजून एक इंडिओर वापरलेली आपण. आमचे मित्र आहे धीरज मुटके. आता कसं असतं की एक जर ब्लॅक गाडी वापरली ना आपण, एक जर ब्लॅक गाडी वापरली तर धीरज मुटकेंची आम्हाला भेटली, पण कंटिन्यूसाठी ती ब्लॅक कलरचीच गाडी लागली. तर आमची प्रोडक्शन कशी रेकीला हुकुमला आली होती, त्यावेळेस त्यांना तिथे ब्लॅक कलरची गाडी दिसली, तर ते म्हणली ही गाडी कोणाची, म्हणजे ते राजेंद्र हगवणेची आहे. तर म्हणलं प्रोडक्शन जातं सगळं बघायला, मी जात नाही, कारण हे सगळं प्रोडक्शन वर करतो. प्रोडक्शन मी त्यांच्याशी बोलले जे काय असेल ते. एक दिवसासाठी त्यांची गाडी भाड्याने घेतली, 5,500 रुपये आपण भाडं दिलं त्यांना, कधी 2021 मध्ये. त्याच्या व्यतिरिक्त आमचा त्यांच्याशी संबंध नाही ना. अशा मी स्कॉर्पिओ वापरल्यात, ब्रिझा वापरल्यात, तर सगळ्यांचेच आमचे काही घरातले संबंध आहेत का? पहिली गोष्ट म्हणजे शूटसाठी लागतं ना, आणि ते आपण भाड्याने घेतो ती गाडी, त्यांचा आमचा काही संबंध नसतो जास्त. आणि तो जो म्हणतोय की आमची काय आर्थिक देवाणघेवाण आहे, माझं तुम्हाला मी 10 वर्षाचं स्टेटमेंट दाखवतो. जेव्हापासून अकाउंट उघडले तेव्हापासून स्टेटमेंट माझं तुम्ही चेक करा. माझ्याकडनं त्यांना काय गेले का त्यांच्याकडनं मला काय आले का पैसे, ते काही बरोबर तुम्ही म्हणायला येईल तो खोटं सगळं. आमचा संबंधच येत नाही तर आम्ही त्यांच्या घरातलेच नाही ना.
बरोबर. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर असं समोर आलेलं आहे की हे जे हगवणे कुटुंब आहे त्यांचे तुमच्याशी संबंध आहेत. आता मात्र तुम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांच्या बाबतीत काही ऍक्शन घेणार आहात का लीगली? म्हणजे कारण त्यांनी तुमच्या बाबतीत आरोप केलेले आहेत, तुमचे संबंध आहेत असं जोडलेलं आहे, तुमचे मामा आहेत, काका आहेत असं सांगितलेलं आहे.
कसं आहे,
लीगल जाणार आहात काही?
लीगल मी कायदेशीर कारवाई करणार. मी जे माझा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. आणि तो म्हणतोय ना हगवणे हगवणे, 150-200 हगवणे राहतात गावात, सगळ्यांसंग सगळ्यांशी संबंधित का? आता थोडीशी ओळख असतेच ना सगळ्यांसंग. मग असं झालं की आम्ही घरातलं आहे का त्यांच्या? आमचं बाबा सातबारे दाखवा त्यांनी, एकत्र सातबारा आहे, त्यांची जमीन आमची जमीन एकत्र आहे. त्यांचे मेन म्हणजे तुमच्या कुठल्या लग्न कार्याला पण मी गेलो नाही अजून. तुम्ही सगळे फुटेज काढा, लग्नात नाही, कुठं कुठंच नाही, काहीच नाही, माझा संबंधच नाही ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा व्यवसाय फिल्म इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळं माझा गावाशी संपर्क जास्त नाहीच आहे. तुम्ही गावामध्ये पण कोणाला विचारलं ना, मी कधीच जास्त कोणामध्ये नसतो जे काय असेल ते. त्यामुळे ते जे सगळे आरोप केले ते खोटे आहेत आणि मी लिगली जे काय असेल ऍक्शन त्याच्यावर घेणार मी जे काय असेल ते. कारण याच्यामुळे मानसिक हॅरेसमेंट एवढी झाली की मी पूर्ण फॅमिली डिस्टर्ब आहे. उद्या आमच्या जीवाचं बरं वाईट झालं तर मी दोष कुणाला देणार? मी यालाच दोष देणार ना सगळ्यांना. मी चिठ्ठी लिहून टाकणार, उद्या आमचं काय झालं तर बाबा यांनी सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी हे केलेलं आहे सगळ्यांना तुम्ही हे करा, शिक्षा करा, काय असेल ते त्यांच्यावर हे करा.
पण या सगळ्यामध्ये ना त्यांनी असा देखील एक आरोप केलेला आहे की तुम्ही त्यांना बंदूक दाखवली, कारण तुम्ही त्यांचे पैसे थकवले, मग ते पैसे मागू नये यासाठी तुम्ही त्यांना बंदूक दाखवली, जीवे मारण्याची धमकी दिली, असा एक गंभीर आरोप त्यांनी तुमच्यावरती केलेला आहे. तुमच्याकडे शस्त्र परवाना आहे का आणि शस्त्र बाळगता का तुम्ही?
पहिली गोष्ट म्हणजे माझ्याकडे जर शस्त्रच नसेल तर परवाना कुठं नाही येणार. पहिली गोष्ट म्हणजे आता उद्या मी म्हणन की त्यांनी मला बंदूक दाखवली, काय असतं मॅडम, तो जे बोलतोय त्यांनी ते प्रूफ करून दाखव. माझ्याकडे ना बंदूक आहे ना शस्त्र परवाना आहे ना मी त्याला धमकी दिली ना काही दिलं. तो फक्त तोंडाने बोलतोय सगळं. तोंडाने कुणी काही बोलन ना, मी बोलू शकतो उद्या हा गुन्हेगार घेऊन आला मला इथं पिस्तूल लावला, पण ते चुकीचं आहे ना खोटं बोलणं एखाद्याबद्दल जे काय असेल ते. तो मानसिक हॅरेसमेंट करतोय, ब्लॅकमेलिंगसाठी पैसे काढण्यासाठी त्यांनी हे केले. त्यांनी फक्त हे सरनेमचा वापर केलेला आहे, हगवणे.
आणि ते लिंक जोडवली.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की हे जे हगवणे प्रकरण झालं याच्यामुळे त्यांना कुठेतरी वाटलं की स्वतःचा फायदा होईल आणि स्वतःच्या फायद्यासाठी त्यांनी असं काहीतरी केलंय.
हो मॅडम, स्वतःच्या फायद्यासाठीच केले ना त्यांनी. कारण मुद्दा काय, जर कोर्टात केस चालू आहे खुर्चीची, त्याचे तुझे दोन्ही रिजेक्ट केलेत, महामंडळात पण तुला रिजेक्ट केलंय, बरोबर? मग आता त्याच्या हातामध्ये काही राहिलंच नाही ना. मग आता हे आले हगवणे आणि संतोष हगवणे जोडा यांचे संबंध आणि पैसे उकळा, म्हणजे काय होईल, हगवणे हगवणे जोडल्यानंतर बाबा मग हे म्हणतील बाबा हे बाबा काय सेटअप, माझा संबंध मी पण तुम्हाला पेपरच दाखवले ना सगळे. आम्ही लोणावळून आलेलो इकडे हगवणे, आमचा तुम्ही सातबारा चेक करा, पार मी तर म्हणते पूर्ण हिस्ट्री काढा सगळी आखी, आमचा आणि त्यांचा काही संबंध नाही कुठलाच.
तर हे होते संतोष हगवणे, ज्यांनी जे काही आरोप या दिग्दर्शकाने केलेले आहेत ते फेटाळून लावलेले आहेत आणि तसे पुरावे देखील त्यांनी दाखवलेले आहेत. राजेंद्र हगवणेच्या कुटुंबियांशी किंवा या सगळ्या प्रकरणाशी माझा संबंध नाहीये आणि मी कोणाचेही पैसे बुडवलेले नाहीयेत, धमकी दिलेली नाहीयेत, अशा प्रकारचं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे हे जे काही प्रकरण आता समोर आणण्याचा प्रयत्न झालेला होता तो खोटा होता, अशा प्रकारचं स्पष्टीकरण संतोष हगवणेंनी दिलेलं आहे. याबाबतच्या सगळ्या अपडेट्स लोकमतच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुर्तास इथेच थांबते. पुण्याहून शगुफ्ता शेख, lokmat.com.